मॅडम, किती सुंदर क्लिप्स आहेत. काय आहे ते?
अगं, आता नवरात्री येते ना, तर नवरात्रीमध्ये कन्यांसाठी आहे ना काहीतरी असं देतात गिफ्ट कन्यापूजनसाठी. तर कन्यापूजनला देण्यासाठी खूप सुंदर असे मी क्लिप बनवलेत, एकदम छान आहेत. मध्ये ना हे डायमंडची फुलं आहेत, ही छोटी छोटी आहेत ना, पूर्ण हिऱ्यानी भरलेली ही फुलं आहेत डायमंडची. आणि खूप सुंदर असं हे क्लिप आहे ना, आपण नवरात्रीला कन्येसाठी वाण देण्यासाठी आपण काढलेलं आहे. याची ऍक्च्युअल कॉस्ट आहे 70 रुपीज, पण आपण हे वाण देण्यासाठी म्हणून आहे ना, म्हणून आपण याच्यामध्ये खूप छान डिस्काउंट देतोय. फक्त 30 रुपयाला हे सुंदर असं पेअर मिळणार आहे आणि तुम्हाला शिपिंग चार्ज लागणार आहे. एका शिपिंग चार्ज मध्ये 10 पेअर येऊ शकतात, कारण कन्यापूजनमध्ये कमीत कमी 9 मुलींना हे वाण दिलं जातं, त्यामुळे तुम्हाला एकाच शिपिंगमध्ये 9 ते 10 पीस येणार आहेत. आणि जर तुम्हाला शिपिंग चार्ज द्यायचा नसेल तर आपलं दादरला जे शॉप आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे क्लिप कलेक्ट करू शकता. ही ऑफर आहे ना, ही आज आणि उद्या ऑनलाईन साठी आहे, पण दादरला मात्र ही ऑफर उद्यापासून चालू होणार आहे, कारण हे पीस आहेत आणि दादरच्या शॉपमध्ये अजून गेलेले नाही आहेत. उद्या हे दादरच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. तर ज्यांना हवं असेल आणि ज्यांना शिपिंग द्यायची नसेल ते दादरवरून सुद्धा कलेक्ट करू शकता. तर तुम्हाला हे क्लिप कशी वाटले नक्की सांगा. Thank you.
आणि युट्यूबला
हा.
बोला बोला.
आणि अशाच नवनवीन ऑफर आणि नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर ज्वेलरी बनवायची खूप आवड असेल तर आपल्या युट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. आजपर्यंत बरेच व्हिडिओ मी ज्वेलरीचे मेकिंगचे टाकलेले आहेत, ते सुद्धा पहा. आणि असंच तुमचं प्रेम सदैव आमच्यावर राहू द्या. श्री स्वामी समर्थ.